नमस्कार, घे भरारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आता 10 मे पासून केदारनाथ आणि बद्रीनाथ म्हणजे char dham यात्रा सुरू होणार आहे आणि मी लास्ट इयरलाच केदारनाथ आणि बद्रीनाथला देखील जाऊन आलो होतो. तर मला माझ्या बरेचसे रिलेटिव्ज असतील किंवा फ्रेंड सर्कलमध्ये खूप साऱ्या लोकांची मला रिक्वेस्ट आली, कशा प्रकारे जायचं, काय साधनसोबत घेऊन जायचे, काय आपल्याला व्यवस्थित माहिती दे. तर मला वाटलं एक व्हिडिओज बनवूया आपण, त्यांचा देखील फायदा होईल आणि बाकी लोकांना देखील माहिती मिळेल. तर त्यामुळे तुम्ही जर देखील चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आपल्याला केदारनाथला जे ट्रेकिंगमध्ये जे सामान लागणार आहे ते आपल्याला काय गोष्टी घेऊन जायच्या आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे कशा प्रकारे आपण तिथपर्यंत पोहोचणार देखील आहात, म्हणजेच ट्रेनने कुठपर्यंत जायचं, त्यानंतर बसने कसं जायचं, सर्व A to Z माहिती मी तुम्हाला देणारच आहे. परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठले कुठले सामान घेऊन जायचं ज्यामुळे आपल्याला ट्रॅकिंगमध्ये कमीत कमी वेळात आपण पोहोचू शकाल. कारण की तुम्ही जर बघितलं तर अराउंड तिथे लिहिलेलं आहे 16 किलोमीटर, परंतु 16 नाही, ऑलमोस्ट 20-21 किलोमीटर आहे तो ट्रॅक. ते 16 किलोमीटरचे पूर्वी जे माड आले होते त्याच्या आधीचा बोर्ड होता तो, परंतु 22 किलोमीटर आहे. तर तुम्हाला एक 20 गोष्टी घेऊन जायच्या आहेत सोबत ज्या ट्रेकिंगला आपल्याला लागणार आहेत. तर त्यातली सगळ्यात पहिली आहे पॉवर बँक. होय, कसं आहे, वरती एखाद्या वेळेस लाईट नसती किंवा आपल्या फोनला देखील ट्रेकिंगच्या टाईमला चार्जिंगची आवश्यकता पडते, तर त्यासाठी आपल्याला चार्ज केलेली पॉवर बँक घेऊन जायची आहे. दुसरा ऑप्शन आहे टॉर्च. होय, कारण की त्या ठिकाणी लवकर अंधार पडतो आणि कधी कधी लाईट देखील नसते, जो आपला ट्रेकिंगचा जो पाथ आहे त्यावर, त्यामुळे आपल्याला टॉर्च देखील घेऊन जायचे आहे. थर्ड नंबरला काजू, बदाम, शेंगदाणे, त्याचप्रमाणे चॉकलेट किंवा इनो आणि इलेक्ट्रॉल असे भरपूर आपल्याला जे काही एनर्जी ड्रिंक म्हणा किंवा खाताना आपल्याला ज्यामुळे जास्तीत जास्त एनर्जी मिळेल तसे आपल्याला पदार्थ घेऊन जायचे आहेत मित्रांनो. कारण की तिथे आपल्याला फक्त फक्त आणि फक्त मॅगी, मोमोज आणि राईस अशा प्रकारचंच फूड आपल्याला मिळतं, तर ते देखील खायचं आहे. परंतु त्याचबरोबर जेव्हा आपण ट्रेकिंग करत जाऊ त्यावेळी आपल्याला हे देखील फूड खात राहायचं आहे, त्यामुळे आपल्याला एनर्जी देखील मिळत जाईल ट्रेक करण्यासाठी. फोर्थ नंबर आहे एक्स्ट्रा पेअर ऑफ सॉक्स. कारण की जेव्हा आपण ट्रेक करतो त्यावेळी बऱ्याचशा वेळी असं होईल की पाऊस येईल किंवा बर्फ देखील पडू शकतो, त्यामुळे आपले सॉक्स आणि शूज जे आहेत ते ओले होऊ शकतात. तर आपल्याला एक्स्ट्रा पेअर ऑफ सॉक्स देखील कॅरी करायचे आहेत. मी म्हणेल 2 किंवा 3 एक्स्ट्रा पेअर ऑफ सॉक्स राहू द्या. पाचव्या नंबरला आपल्याला घेऊन जायचं आहे शूज विथ गुड ग्रिप. होय, कारण की कसं आहे ट्रेकिंगच्या टाईमला तिथे बऱ्याचशा स्लिपरी असे काही भाग आहे ज्यामुळे आपले पाय स्लिप होतात, कारण की वरती एखाद्या वेळेस बर्फ जर असेल तर आपले नॉर्मल शूजने आपला पाय व्यवस्थित पडत नाही आणि आपण पडायचे देखील चान्सेस आहेत खूप जास्त, मग आपल्याला डॅमेज देखील होऊ शकतो. त्यामुळे नवीन शूज घेत असाल तर चांगला ग्रिपचा बघून घ्या. तुमच्याकडे जुना देखील शूज असेल परंतु तो चांगल्या कंडिशनमध्ये असेल अशी तुम्ही खात्री करून घ्या. त्यानंतर सहाव्या नंबरला आहे minimum 2 pair of T shirt, कारण की पावसामध्ये आपले ओले देखील होऊ शकतात, तर 2 टी शर्ट आणि 1 किंवा 2 ट्रॅक पॅन्ट देखील सोबत राहू द्या. आणि वरती जर आपल्याला चांगला फोटो वगैरे काढायचा असेल तर एक एक्स्ट्रा शर्ट घेऊन जा, जास्त करता घेऊन जाऊ नका. 7 नंबरला एक गुड क्वालिटी रेनकोट. होय, कारण की मी बऱ्याच जणांना ऑब्झर्व केला आहे ट्रेकिंग करताना जे पावसामुळे त्यांचे जे रेनकोट आहे ते फाटले देखील गेले होते, त्यामुळे आपल्याला एक चांगला आणि जाड क्वालिटीचा, मी म्हणेल डिकॅथलॉनला जर तुम्ही घेऊ शकत असाल तिथला रेनकोट तर त्या ठिकाणचा घेऊ शकता. लॉंग टर्म यूजला देखील तो बेटर आहे आणि लाईफ लॉंग त्याची आपल्याला यूज पण होऊ शकतो. तर चांगल्या क्वालिटीचा आपण रेनकोट घेऊन जा. त्याचबरोबर स्वेटर देखील जाड घेऊन जा, कारण की खूप जास्त थंडी कधी कधी मायनसमध्ये देखील जाऊ शकते, स्नोफॉल देखील होऊ शकतो, आपल्या हातात नाही तिथली कंडिशन, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचा रेनकोट मस्ट have आहे.
9 नंबरला आहे मित्रांनो, कॅप देखील आपण यूज करू शकता. कधी कधी ऊन देखील असतं, त्यामुळे कॅप यूज करा आणि हँड ग्लोव्ज देखील सोबत राहू द्या. वरती आपल्याला रात्री खूप जास्त थंडीचा त्या ठिकाणी सामना करावा लागतो, त्यामुळे हँड ग्लोव्ज देखील राहू द्या. 10 नंबरला एक छोटीशी बॅग देखील सोबत राहू द्या, जे आपण वेअर करू शकतो तशी बॅग आपल्यासोबत असली पाहिजे, कारण की त्या ठिकाणी आपण सगळं Aadhaar card, registration document, phone आणि आपलं जे काही पॉवर बँक आणि हेडफोन्स वगैरे असेल ते आपण वरतीच ठेवून कॅरी करू शकतो. कॅप जी आहे ती थंडीवाली कॅप नंतर एक राहू द्या सोबत, जी आपली कानाला लावायची असेल ती. तर 12 नंबरला आहे स्टिक, जे आपल्याला तिथे रोडला चालतानाच मिळून जाते, काठ्या मिळतात त्या 50-60 रुपयाला, ती सोबत राहू द्या, त्यामुळे आपल्याला बरंचसं बॅलन्स देखील होतं चालताना. 13 नंबरला मी ऑप्शन लिहिलेला आहे ऑक्सिजन सिलेंडर. तिथे खालीच मिळतं, जेव्हा आपण ट्रेकिंग सुरुवात करतो 300-400 रुपयाला मिळून जाईल. जर तुम्हाला वाटले की तुम्हाला थोडासा चान्स आहे की श्वास घ्यायला त्रास वगैरे होत आहे, तर तशा कंडिशनमध्ये आपण ऑक्सिजन सिलेंडर देखील घेऊन जाऊ शकता. असं काय फार हेवी नसतं, ते खूप लहान असतं, ते देखील आपण घेऊन जाऊ शकता. 14 नंबरला आहे सर्व प्रकारचे मेडिसिन जवळ राहू द्या. उलटी व्हायचे तिथे चान्सेस आहेत, कारण की टेम्परेचर कमी असतं, आपल्याला सवय नसते त्या टेम्परेचरची, आणि पाणी देखील आपण खूप कमी पितो, कारण की तिथे बघू शकता थंड हवेचं ठिकाण आहे ते, तर खूप जास्त पाण्याची देखील आपल्याला आवश्यकता पडत नाही, परंतु शरीरात पाणी लागत असतं. परंतु ह्या जेव्हा आपलं इम्बॅलन्स होतात गोष्टी, तेव्हा आपल्याला उलटी आणि डोकंदुखीचे देखील त्रास होतात, जे की मी स्वतः ऑब्झर्व केलं आहे लास्ट इयर. त्यामुळे सर्व प्रकारचे मेडिसिन्स राहू दे. 15 नंबरला मी ऑप्शन लिहिलेला आहे जिओ आणि एअरटेल दोनही सिम राहू दे. खरं आहे कसं आहे, तिथे कधी कधी नेटवर्कचा इश्यू येतो, तर आपल्याजवळ दोनही अल्टरनेट सिम असतील तर आपण यूज करू शकतो. म्हणजे जे आपले क्लोज रिलेटिव्ज आहेत, फ्रेंड्स आहेत, त्यांना व्हिडिओ कॉल देखील करायचा असेल तर तुम्ही चांगल्या एक नेटवर्कमध्ये देखील असू शकता. 16 नंबरला लिहिलेला आहे मी ट्रायपॉड आणि एक्सटेन्शन बोर्ड. ट्रायपॉड कशामुळे, तर तुम्हाला सेल्फी वगैरे घ्यायची असेल, टाइम लॅप्स वगैरे घ्यायचा असेल त्या ठिकाणचा, तर तुम्हाला काम येईल. आणि एक्सटेन्शन बोर्ड कशामुळे, तर तिथे बेसिकली टेंट असतात जे प्रायव्हेट असतात, त्या ठिकाणी आपल्याला फक्त एकच पॉईंट मिळतो चार्जिंगचा, तर तिथे आपण एक आपली पिन लावून सर्व जे काय आपले फोन्स वगैरे असतील आपल्या मित्रांचे, आपल्या ग्रुपचे, ते आपण एक्सटेन्शन बोर्डला लावून 4-5 फोन एका वेळेस चार्ज करू शकतो, जे की आम्ही मिस केलं होतं, त्यामुळे मी स्पेशली इथे मेन्शन केलं आहे, ज्याचा खूप जास्त उपयोग होतो. 17 नंबरला मी लिहिलेलं आहे ब्लूटूथ स्पीकर, कारण की ट्रेकिंग करताना आपल्याला थोडंसं कधी कधी बोर व्हायला लागतं, कारण की एवढी मोठी ट्रेकिंग करायची, ऑलमोस्ट 10-12 तास आपल्याला चालत जायचं, तर गाणे वगैरे भोलेनाथचे गाणे जर असतील तर तेवढंच एक चांगला माहोल देखील बनतो. 18 नंबरला मी पॉईंट लिहिलेला आहे एक छत्री देखील सोबत ठेवा, कारण की कसं आहे कधी कधी रेनकोट देखील फाटू शकतो किंवा काही देखील प्रॉब्लेम येऊ शकतात, तर एक छत्री म्हणजे 3-4 जणांना जरी आपल्या एक जण घेऊन गेला तरी ते देखील काम येईल. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं, कॅरी कॅश मिनिमम 2 ते 5 हजार रुपये राहू द्या जवळ, कारण की कसं आहे काही देखील आपल्याला इन्सिडन्स घडू शकतो. कशामुळे, कारण की येताना आपली कंडिशन नसते, एखाद्या वेळेस पायी चालत यायची, तर आपल्याला घोड्याने देखील यावं लागतं, तर त्यामुळे आपल्याला 2-3 हजार रुपये लागू शकतात. तर एक 5 ते 6 हजार रुपये तुमच्याकडे बॅक बॅलन्स म्हणजेच कॅश ठेवा. तिथे ऑनलाईनच्या भरोशावर बिलकुल राहू नका, तिथे कॅशच चालते मोस्टली, ऑनलाईन देखील आहे परंतु त्या रिस्कमध्ये पडू नका, कारण की तिथे बिलकुलच नेटवर्कची आपल्याला गॅरंटीच मिळत नाही. तर ह्या ज्या काही मी 19 गोष्टी इथे मेन्शन केल्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या सर्व तुम्ही घेऊन जा, ज्यामुळे तुम्हाला काहीही अडचण येणार नाही.
त्याचप्रमाणे काही देखील अडचण आली तर मला डायरेक्टली इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप कुठे देखील तुम्ही यूट्यूबवर देखील मला मेसेज करू शकता. मी सर्व माहिती द्यायला देखील तयार आहे. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी विसरू नका मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे केदारनाथला जायसाठी रजिस्ट्रेशन देखील करावं लागतं ते देखील खूप महत्त्वाचं आहे. विदाऊट रजिस्ट्रेशन तुम्हाला एंट्रीज मिळत नाही जो काही ट्रेकिंग पाथ आहे त्या ठिकाणी. तर रजिस्ट्रेशन देखील 15 तारखेला सुरू झालेलं आहे, तर आपण 1-2 दिवसात तो देखील व्हिडिओ अपलोड करणारच आहोत. परंतु ह्या गोष्टी तुम्ही जर जाणार असाल तर ह्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि तुमचा देखील ग्रुप जाणार आहे ठरला आहे तर तुमच्या ग्रुपवर देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्व मेंबर्स ह्या गोष्टींचा देखील लाभ घेतील आणि या गोष्टी घेऊन येतील आपल्याबरोबर ट्रेकिंगमध्ये. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि चॅनलला देखील प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तर पुढील व्हिडिओ देखील नक्की बघा. धन्यवाद.